पाण्यात चीक टाकून हाटण्याची किंवा फेटण्याची गरज नाही असा चीक कसा बनवायचा चला तर बघूया. त्यासाठी इथे मी रव्याचा चीक घेतलेला आहे. एक पातेलभर तेवढंच पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. पाणी उकळण्याची गरज नाही आहे, फक्त पाणी गरम झालं पाहिजे. ज्या भांड्यामध्ये चीक शिजवायचा आहे त्यामध्ये चीक घालायचा, गरम पाणी घालायचं आणि घेतलेल्या पाण्यापैकी साधारण अर्धा कप पाणी मी तसंच उरवून ठेवलेलं आहे, याची मला गरज लागली नाही. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय. आता हे गॅसवर ठेवायचंय मोठ्या आचेवर. सुरुवातीला हे पातळ आहे, थोडंसं दाटसर झालं की मग लाटण्याने फेटून घ्यायचंय. अशा पद्धतीने चीक करणं अतिशय सोपं जातं. हे छान घट्ट झालं की मग गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवर करून हा चीक चांगला शिजवून घ्यायचा आहे. अगदी पंधरा मिनिटं अधूनमधून हलवत राहायचं, झाकण ठेवून शिजवून घ्यायचा. चीक शिजला अगदी पंचवीस मिनिटं लागले. चीक शिजला की त्याला चांगली चकाकी येते. ओल्या हाताने दाबून बघायचं, हाताला चिकटला नाही. उलटणीच्या सहाय्याने अशा पद्धतीने पाडून बघायचा, गोळा पडला किंवा मग अशा पद्धतीने ओल्या हातावर गोळा तयार करून बघायचा. अशा पद्धतीने जर चीक तुमचा तयार झाला की समजायचं चीक छान शिजला आहे ना. चीक बनवण्याची सोपी पद्धत आवडल्यास नक्की फॉलो करा. धन्यवाद.